12 मे रोजी पुष्टीपती विनायक जयंती असल्यानं दशभुजा गणेश दर्शनाचा दुर्मिळ योग आहे. Kolhapur आतील शाहूपुरी सातव्या गल्लीत एकमेव पंचमुखी आणि दशभुजा गणेश मंदिर आहे. भाविकांना सुलभरित्या दशभुजा गणेश दर्शन व्हावं यासाठी पंचमुखी गणेश मंदिराच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे.
पुष्टीपती विनायक जयंती दिवशी दशभुजा गणेश म्हणजेच 10 हात असलेल्या गणपतीचं दर्शन घेणं आणि पुष्टीपती स्तोत्र वाचनाला महत्त्व आहे. राजयोग, लक्ष्मीयोग, पौर्णिमा योग अशा एकाच योगावर येणारा वर्षातील दुर्मिळ योग म्हणजे पुष्टीपती विनायकी होय. पंचमुखी आणि 10 हात असलेली गणेश मंदिरं क्वचितच आढळतात. नेपाळ, नाशिक, पुणे आणि बेळगाव नंतर Kolhapur आत एकमेव पंचमुखी गणेश मंदिर शाहूपुरीतील 7व्या गल्लीत आहे. या गणपतीच्या दर्शनाचा योग 11 मे रोजी रात्री 8 वाजून 1 मिनिटापासून ते 12 मे रोजी रात्री 10 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे. पुष्टीपती विनायकी जयंतीनिमित्त शाहूपुरी 7व्या गल्लीतील मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते. त्यासाठी पंचमुखी गणेश मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. जास्तीत जास्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंदिराचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी केलंय.